काहीतरी सुटला कदमवाडीकरांच्या महाराज केसरीच्या मैदानातला फायनलचा वादळ आहे आणि मधी साई आणि शिमण्या अतिशय सुंदर हा हा काय पण घडवू शक्य हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र आहे दोनचा खास निगारा लाभ मात्र दुसऱ्याचा झाला वाटलं होत येगळ झालं येगळ खेळ आणि बैलगाडी शर्यतीचा खेळ म्हणजे अनिश्चितीचा खेळ आहे आणि घडलं नेमकं काय आणि खऱ्या खरे तात्या खरेदी झाली आणि हिंद केसरीचं मैदान पडलं नशिबी दोन वेळा हिंद केसरीचा किताब मिळाला अखिल भारतीय बैलगाडी पहिलं महाराष्ट्र मैदान दिलं आणि पुन्हा एकदा त्या नशिबी महाराष्ट्र केसरीचा किताब आहे असा कदमवाडीकरांचा नामवंत असं मैदान कदमवाडीकरांचं महाराष्ट्र केसरी मैदान काय झालं वेळात वेळ काढून या ठिकाणी <laughs> या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी चिपळूण वरून या ठिकाणी खास सुनील कांबळे सचिन कदम फौजी अभिजित पाटकर शैलेश कांगणे बाबू बंगा मकरंद रामाने या ठिकाणी उपस्थित आहेत आपलं देखील मनापासून हार्दिक स्वागत